हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर या इथे दुसऱ्या दिवशी इडली करायची होती, त्याचीच तयारी चालू होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे काही आहे ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आपले व्हिडिओ हे डेली ब्लॉगचेच आहेत. इथून मागचे तुम्ही जे 2-3 व्हिडिओ पाहिलेत ते माझ्या माहेरचे आहेत आणि हा सुद्धा तिथलाच आहे, म्हणजे अजून देखील आम्ही सुट्टीला आहोत. तर या इथे इडलीचं छान असं बॅटर तयार करून घेतलं आणि दुसरीकडे पावभाजीची सुद्धा तयारी केली. तर पावभाजी आणि मसाले भात असा बेत करायचा होता. इकडे आले की जास्त चपाती भाजी होत नाही, असेच वेगवेगळे पदार्थ करून म्हणजे मला करायला देखील आवडतं आणि खायला देखील आवडतं, त्यामुळे असेच वेगवेगळे पदार्थ आम्ही करत असतो. तर या इथे आता पावभाजी साठीचं जे काय आहे ते चिरून घेतलं आणि मम्मीने छान असा मसाले भात तयार केला. तर सासरी असे वेगवेगळे पदार्थ करायचं मग काही नाही, पण केलं तर भाजी भाकरी तर करावीच लागते आणि खाणारं फक्त साई आणि मीच असतो. मग दोघांसाठी करायचं म्हटलं की कंटाळा देखील होतो. सगळं काम करून मग बाकीचा स्वयंपाक आणि हे वेगळं असं काही करायचं म्हटलं तर मग इकडं आल्यावर तर नक्कीच करतो. तर अमूल बटर आणायचं राहिलं होतं आणि आणायला पण दुकान जवळ होतं, पण रात्रीचे उशीर झाला होता, 9-9:30 वाजले होते, त्याच्यामुळे नाही आणलं. या इथे भाज्या देखील शिजून घेतल्या आणि कांदा परतायला घातला होता. अमूल बटरऐवजी आता तुपाचाच वापर केलेला आहे. तर बरेच जण कांदा आणि टोमॅटोची मिक्सरमध्ये प्युरी करून घेतात, पण प्रत्येकाची पद्धती वेगवेगळी असते. तर भाज्या अशा गाळ होईपर्यंत शिजल्या नव्हत्या, त्यामुळे त्या थोड्याशा मिक्सरमध्ये फिरून घेतल्या. टोमॅटो आणि कांदा छान परतला गेला की त्यामध्ये सगळे मसाले, पावभाजीचा मसाला घालून घेतला आणि त्यातच भाजीसुद्धा घातली. तर आमच्या इथे 9:30 9:45 म्हणजेच झोपायचा टाईम कधीच 8:30 वाजताच आम्ही झोपतो, 8:30-9 वाजता, पण इकडे तो स्वयंपाकाचा टायमिंग असतो. तर चला आता छान अशी पावभाजी तयार करून म्हणजे भाजी तयार करून घेतली. आता फक्त खरपूस असे पाव भाजून घ्यायचे आहेत. तर बरेचसे म्हणजे आता मी गेले 2-4 दिवस इथे आहे, तर बरेचसे जण म्हणजे बाहेर येता जाता किंवा बाहेर आलं तर फिरणं हे होतंच. तर बाहेर कुठं गेलं तर बरेचसे जण मला असे म्हटलेले आहेत की तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, तुम्ही ते मध्यंतरी मी व्हिडिओ टाकायचं बंद केलं होतं ना, तर बरेचसे जण म्हटले ते बंद का केलं. तर छान वाटतं असं कोणी म्हटलं की तुमचे व्हिडिओ छान असतात, पण ते मी कॅमेऱ्यामध्ये घेऊ शकत नव्हते, कारण की कोणाला आवडतं नाही आवडत, पण त्यांची जे आपल्याबद्दलचं जे मत आहे ते त्यांनी सांगितलं आणि खरंच खूप छान वाटलं. एक जण म्हटले की आमचं नवीनच दुकान झालेलं आहे, तिथेसुद्धा तुम्ही व्हिडिओ करण्यासाठी या त्या दुकानाचा, तर नक्कीच जमलं तर मी तिथेसुद्धा जाणार आहे. तर छान अशी आपली पावभाजी खाण्यासाठी तयार झाली. तिथूच कंटिन्यू मग मी दुसऱ्या दिवशीसुद्धा व्हिडिओ म्हणजे ब्लॉग जो काय आहे तो शेअर केला, कारण की एकाच दिवशी एवढं घेणं होत नाही आणि माहेरी आलं की कंटाळा येतोच. त्यामुळे जे काय आहे थोडं थोडं मी ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर छान अशी आता पावभाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर चला बघू, दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ कंटिन्यू केला. इथून मागं मी एक व्हिडिओ केला होता मम्मीचं डेली रुटीन, पण हे रोजचीच कामे आहेत. वडापावची जी काही तयारी आहे ती करून द्यायची. तर या इथे एका स्टॉलची तयारी झाली होती, सोबतच छान अशी चकली देखील खाल्ली. आणि साईचंसुद्धा सकाळी इकडं आल्यावर लवकर आवरतं, तिकडं तर आवरतंच पण इकडे आल्यावर पण लवकर आवरतो. तो देखील आंघोळ करून छान असं TV बघत बसला होता चकली खात खात. तर त्यानंतर ना पुन्हा जे दुसरे दोन कुकर आहेत ते सोलून घेतले, कारण की दोन स्टॉलवर दोन दोन कुकर असे होतात. आणि त्याची जी भाजी आहे याची रेसिपी मी याच्या आधी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि गुरुवार देखील होता, तर गुरुवार इथेच जवळच कार्यालय आहे, त्या कार्यालयात औदुंबराचं झाड आहे, शिवाय दत्ताचं मंदिर देखील आहे. तिथे आम्ही पाया पडण्यासाठी गेलो होतो. तिथून लगेच जे म्हणजे माझं जे गळ्यातलं गाठायचं होतं ते गाठायलासुद्धा गेलो, कारण की भरपूर असं ते खराब झालं होतं ना. आता जे म्हणजे रोज वापरण्यासाठी माझे जे दोन गळ्यातले आहेत पण वापरणं असं होत नाही, एकच कोणतं तरी वापरलं जातं. तर ते दोन्ही पण असे शॉर्टमध्ये छान असे गाठून घेतले. आणि त्यानंतरनं मला मेहंदी काढायची होती, तर ती मेहंदी काढण्यासाठी ती मुलगी आली होती. छान अशी मेहंदीसुद्धा काढली. तर मेहंदी काढायचं कारण म्हणजेच फोटोशूट करायचं आहे. साईच्या वेळेस खूप छान असं मोठं डोहाळ जेवण केलं होतं. आणि आता म्हणजे जशी आता त्याला 5-6 वर्ष झाले, 5-6 वर्षांमध्ये भरपूर असे चेंज होतात. मी साईच्या वेळची मेहंदी काढली होती ते देखील तुम्हाला पुढे दाखवते. तर आता मस्तपैकी इडलीचा असा नाश्ता केला. माझी मैत्रीण देखील आली होती, तर तिघींनी मिळून इडलीचा नाश्ता केला आणि छान अशी एका हातावरची तरी मेहंदी काढून पूर्ण झाली होती. तर बरेचसे बदल ह्या 5-6 वर्षांमध्ये झालेले आहेत. डोहाळ जेवण करायचं म्हटलं तरी भरपूर वेगवेगळे पद्धती आता निघतात. मेहंदीमध्ये देखील भरपूर अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर लवकरच तुम्हाला आमचे जे फोटोशूट करणार आहे त्याचा देखील व्हिडिओ तुम्हाला लवकरच पाहायला भेटेल. जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा.
तर अशा पद्धतीने 1, 1.5, 2 तास मेहंदी काढायचं काम चालू होतं. मेहंदी काढता मला पण येते, पण स्वतःच्याच हातावर स्वतःच काढायची म्हटल्यावर कंटाळासुद्धा येतो. मेहंदीचा असा कंटाळा नाही मला. मेहंदी दुसऱ्यांना पण भरपूर अशी काढायला आवडते, स्वतःला देखील काढायला आवडते. पण कधीतरी दुसऱ्यांच्या हातून मेहंदी काढायला छान वाटतं. लग्नाच्या वेळेस मी काढली असेल आणि लग्नाच्या वेळेस पायावरसुद्धा माझी मीच मेहंदी काढली होती. तर आता भरपूर वर्षांनी अशी मेहंदी काढून घेतली आणि ही मेहंदी ती साईच्या वेळेस काढली होती. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
Bye bye.